हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुषसूक्ताचे अनुमोदन या अध्यायातील श्लोक क्रमांक 42 ते 45 पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकांमध्ये मुख्यत्वे करून आपल्याला सर्वोच्च देवत्व आणि निर्मितीचा उद्देश समजून घेण्यास मिळेल. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. श्लोक 42 ते 45. आद्य अवतार पुरुष परस्य.
आद्य अवतारः पुरुषः परस्य.
काल स्वभाव सत असत मना च.
कालः स्वभावः सतसत्मनः च.
द्रव्यं विकारः गुणः इंद्रियाणि.
द्रव्यं विकारः गुण इंद्रियाणि.
विराट स्वरात स्थास्नुः चरिष्णु भुम्नः.
विराट स्वरा तथाष्णुः चरिष्णुभुम्नः.
अहं भव यज्ञः इमे प्रजा ईशः.
अहं भव यज्ञे मे प्रजा ईशः.
दक्ष आदयः ये भवत आदय च.
दक्षादयः ये भवत आदयः च.
स्वर्लोकपाला खगलोकपालाः.
स्वर्लोकपालाः खगलोकपालाः.
नृलोकपाला तललोकपालाः.
नृलोकपालाः तल्लोकपालाः.
गंधर्व विद्याधर चारण ईशाः.
गंधर्व विद्याधर चारण ईशाः.
ये यक्ष रक्ष उरग नागनाथाः.
ये यक्ष रक्ष उरग नागनाथाः.
ये वा ऋषीणां ऋषभा पितॄणां.
ये वा ऋषीणां ऋषभा पितॄणां.
दैत्य इंद्र सिद्ध ईश्वर दानव इंद्राः.
दैत्य इंद्र सिद्ध ईश्वर दानव इंद्राः.
अन्ये च ये प्रेत पिशाच भूत
अन्ये च ये प्रेतपिशाच भूतः
कुष्मांड यादः मृगपक्षी अधीशाः
कुष्माण्डयाद मृगपक्ष्यधीशाः।
यत्किं च लोके भगवन् महत्स्वत्
यत्किंच लोके भगवन्महस्वत्
ओजः सस्वत् बलवत् क्षमावत्
ओजः सहस्वत् बलवत् क्षमावत्
श्रीरी विभूती आत्मवत् अद्भुत अर्णम
श्रीरिविभूति आत्मवत् अद्भुत अर्णम
तत्त्वं परम रूपवत् अस्वरूपम.
तत्त्वं परं रूपवत् अस्वरूपम.
आद्य अवतार पुरुष परस्य काल स्वभाव सत असत मनः च द्रव्यं विकार गुण इंद्रियाणि विराट स्वरात स्थास्नु चरिष्णु भुम्न अहं भव यज्ञ इमे प्रजा ईशाः दक्ष आदय ये भवत आदय च स्वरलोकपाला खगलोकपाला नृलोकपाला तललोकपाला गंधर्व विद्याधर चारण ईशाः ये यक्ष रक्ष उरग नागनाथा ये वा ऋषीणां ऋषभा पितॄणां दैत्य इंद्र सिद्धेश्वर दानव इंद्रा अन्ये च ये प्रेत पिशाच भूत कुष्मांड याद मृग पक्षी अधीशाः यत्किंच लोके भगवन् महत्स्वत् ओजः सस्वत बलवत् क्षमावत् श्रीरी विभूती आत्मवत अद्भुत अर्णम तत्त्वं परम रूपवत अस्वरूपम. भाषांतर. कारणार्णवशायी विष्णू हे परमश्रेष्ठ भगवंताचा प्रथम अवतार आहे आणि तेच शाश्वत काळ, आकाश, कारण, परिणाम, मन, भौतिक तत्वे, भौतिक अहंकार, प्राकृतिक गुण, इंद्रिय, विराट रूप, गर्भोदकशायी विष्णू चल आणि चल अचल अशा अखिल प्राणी मात्रांचे स्वामी आहेत. मी स्वतः ब्रह्मदेव, शंकर, भगवान विष्णू, दक्ष व प्रजापतींसारखे जीवांचे महान जनक तुम्ही नारद आणि चतुष्कुमार, इंद्र, चंद्र आदी स्वर्गीय देवता, भूर्लोकाचे प्रमुख, पृथ्वीलोकातील प्रमुख, अधोलोकांचे नायक, गंधर्व लोकांचे प्रमुख, विद्याधर लोकांचे व चंद्रलोकांचे प्रमुख, यक्ष, राक्षस, उरग यांचे प्रमुख, महर्षिगण, मोठे मोठे असुर, मोठे मोठे नास्तिक व अवकाश भ्रमण करणारे, तसेच प्रेत, पिशाच, दुष्ट शक्ती, भूत, कुष्मांड, विशाल जलचर, श्रेष्ठ प्राणी, विशाल पक्षी इत्यादी. म्हणजेच दुसऱ्या शब्दात जे जे अपवादात्मक सामर्थ्यशाली, ऐश्वर्य, मानसिक आणि इंद्रिय सामर्थ्य, बल, क्षमा, सौंदर्य, विनयशीलता, वैभव आणि जाती, मग ते रूपधारी असो वा नसो, ते ते सर्व काही विशिष्ट सत्य व भगवंताचेच रूप असल्यासारखे वाटेल. तथापि ही वस्तुस्थिती नाही. या सर्व गोष्टी तर त्या भगवंताच्या दिव्य शक्तीचा केवळ एक अंश मात्र आहे.
ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन यातील श्लोक आपण बघतो. या अध्यायातील 42 ते 45 समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये भगवंताचे जे प्रथम अवतार आहे कारणार्णवशायी विष्णू सांगितलेलं आहे. अजून ते शाश्वत काळ, आकाश, कारण, परिणाम, मन, भौतिक तत्वे, भौतिक अहंकार, प्राकृतिक गुण इत्यादी ज्या अचल आणि अचल अशा गोष्टी आहेत त्या सगळ्यांचे स्वामी आहेत असं ते या श्लोकातून आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करताय. आणि नंतरच्या श्लोकात ब्रह्मदेव नारदांना म्हणतात की हे जे सगळे शंकर, विष्णू वगैरे जे आहे किंवा मग चतुष्कुमार, प्रजापती वगैरे, भूरलोक, नंतर पृथ्वीचे प्रमुख, अधोलोकांचे नायक, गंधर्वांचे नायक, नंतर मोठमोठे असुर, नास्तिक, अवकाश भ्रमण करणारे, प्रेत, पिशाच, भूत, सगळ्या जे जे आहेत या ब्रह्मांडामध्ये ते सगळं आपल्याला काय वाटतंय सगळे भगवंताची रूपे आहेत, परंतु ते सगळे म्हणजे भगवंत नसून ती केवळ भगवंताच्या दिव्य शक्तीचा एक अंश मात्र आहे. ते आपल्याला या श्लोकात समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत अजून सुंदर रीतीने समजून सांगतील अशी मी विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तर इथे ब्रह्माजी नारदजींना चांगल्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करताय की हे सृष्टीमध्ये कारणार्णवशायी विष्णू यांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. तसेच ते आपल्याला इशारा सुद्धा करतात की सामर्थ्यशाली व्यक्ती, देवता किंवा अद्भुत व्यक्तिमत्व यांना परमेश्वर समजू नये. आणि ह्या श्लोकामुळे आपल्याला संबद्ध ज्ञान जे आपण म्हणतो, म्हणजे श्रीकृष्णाशी असलेले आपले शाश्वत नाते, याच्या ठाम समजुतीसाठी हा श्लोक अत्यावश्यक आहे. तर सुरुवातीला ब्रह्माजी आत्म्याचं खरं स्वरूप आणि भौतिक सृष्टीच्या कारणाविषयी बोलतात की ही भौतिक सृष्टी तात्पुरती आहे, मायिक प्रपंच आहे आणि ती केवळ इच्छुक किंबहुना श्रीकृष्णाच्या भक्तीस तयार नसलेल्या जीवांच्या सुधारणेसाठी प्रकट होते. ही सृष्टी आपोआप निर्माण झालेली नसून स्वतंत्रतेचा गैरवापर करणाऱ्या अशा जीवांसाठीच आहे ज्यांना भक्ती करायची इच्छा नाही. जीव खरं पाहायला गेलं तर नित्यशः श्रीकृष्णाचा दास आहे. जीवेर स्वरूप हय, कृष्णेर नित्य दास. परंतु काही जीव आपली स्वतंत्रता गैरवापरून परमेश्वराबरोबर स्पर्धा करतात, अनुकरण करतात, वेगळा आनंद घेण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा दयेने भगवान त्यांना मायाक्षत्रीचे क्षेत्र येतात की जा पोरांनो जा, तुम्ही प्रयत्न करा. तरी याच वेळी भगवंत काय करतात ना की वेद, साधू, स्वतः अवतार घेऊन या वेगवेगळ्या स्वरूपात जीवाला पुन्हा मूळ स्थिती आठवावी म्हणून मदतही करतात. तर या तात्पुरत्या सृष्टीचा उद्देश काय? दोन भागात आहे. पहिलं, ज्या जीवांना इंद्रिय सुख आहे, हवं आहे, त्यांना ते मिळविण्याची संधी, आणि दुसरं, प्रत्येक जीवाला त्याच्या चुकांची जाणीव व्हावी आणि भगवंतांची भक्ती पुन्हा जागृत व्हावी, विशेषतः वेद व संतांच्या संगतीतून. तर इथनं आपल्याला हे शिकायला मिळतं की जोपर्यंत आपण मी भोग करता आहे ही चुकीची कल्पना सोडत नाही आणि कृष्णाच्या गोपिकांच्या सेवकाचा सेवक, servant of the servant of the servant of the gopis of Krishna अशी खरी ओळख स्वीकारत नाही, तोपर्यंत खरी भक्ती परिपक्व होणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी कारणार्णवशायी विष्णू यांची भूमिका महत्वाची आहे. जसं राज्य सरकारने कामकाजासाठी न्यायाधीश नियुक्त केलेत, तसेच भगवान स्वतः कारणोदकशायी विष्णू म्हणून अवतारतात. त्यांच्या केवळ दृष्टिक्षेपाने स ऐक्षते सृष्टी प्रकट होते आणि असंख्य ब्रह्मांड त्यांच्या रूप गोपातून निर्माण होतात. प्रत्येक ब्रह्मांडात ते गर्भोदकशायी विष्णू म्हणून आणि नंतर क्षीरोदकशायी विष्णू म्हणून, जे हृदयात परमात्मा म्हणून वास करतात, प्रवेश करतात. ब्रह्मसंहितेमध्ये 48व्या श्लोकात 5व्या अध्यायाचं खूप सुंदर वर्णन आहे. यस्य एक निशस्वित कालम अथावलंब्य जीवंती लोम विचल जगदंदनाथ.
तर इथून आपण काय धडा घेतो की सृष्टी अपघाताने झालेली नाही, तर ती संकल्पपूर्वक व नियमानुसार जीवांना नम्रता व भक्ती शिकवण्यासाठी आहे. इथे तीन पुरुष अवतारांचा उल्लेख आला. वेदग्रंथांनुसार सृष्टीसाठी तीन पुरुष अवतार आवश्यक आहेत. कारणोदकशायी विष्णू, जे महाविष्णू म्हणून ओळखतो आपण, ज्यांच्यापासून ब्रह्मांडाची निर्मिती होते. दुसरं म्हणजे गर्भोदकशायी विष्णू, जे प्रत्येक ब्रह्मांडात प्रवेश करतात, आणि क्षीरोदकशायी विष्णू, जे सर्व प्राण्यांच्या अंतःकरणात परमात्मा होऊन असतात. हे तिघेही मूळ श्रीकृष्णाचे अंशभूत स्वरूप आहेत. श्रीकृष्ण तेच केवळ मूळ संपूर्ण सौंदर्य, ऐश्वर कारण मूल आहे. तर सृष्टीचं अस्तित्व हे सुधारण्यासाठीची संधी आहे. नित्यबद्ध जीव मी अहंकाराने मी भोग करताय असं मानतो आणि भ्रमित होतो. भगवान त्यांच्या दयाळूपणामुळे त्यांना भौतिक आनंद घेऊ देतात, पण त्याबरोबरच सुधारण्यासाठी संधी देतात. अनेक जन्मानंतर जे भाग्यशाली आहेत ते वासुदेव सर्वमिती, कृष्णच सर्वस्व आहे हे जाणतात, ते कायमचे भगवानाकडे परत जातात. जे अजूनही भ्रमित राहतात ते निर्माण विनाश चक्रात महत्त्वात विलीन होतात आणि पुन्हा सृष्टीत येतात. तर भक्त हो, आपल्याला सोबतच ब्रह्माजी ह्या श्लोकांमध्ये मार्गदर्शन करताय की खोट्या देवतांपासून आपण सावध राहायला पाहिजे, भ्रमधारणा ठेवू नये. ब्रह्मा, शंकर, विष्णूचे विविध अंश, इंद्र, चंद्र, ऋषी, दैत्य, प्रेत, पक्षी, पशु, अद्वितीय माणसं, हे सर्व केवळ भगवानाच्या शक्तीचे अंश आहे. कमी बुद्धीचे लोक शक्तिशाली असतो देवता, अग्नी, वादळ किंवा इव्हन प्रेत, राष्ट्र वगैरे यांचं देव म्हणून लोक पूजा करतात. अशा लोकांना शक्त असं म्हणतात, म्हणजे शक्तिप्रेमी, परंतु परमपुरुष शोधणारे नव्हेत. हळूहळू काही जण मग सूर्य, गणपती, शंकर यांची उपासना करतात. मग विष्णूला पण पूर्ण प्राप्तीसाठी गोविंद म्हणजे सर्व विष्णू अंशाचे मूळ स्रोत याचे भान आले पाहिजे. शास्त्र आपल्याला इशारा करतात की कोणालाही सामर्थ्यशाली व्यक्ती असू द्या किंवा देवता असू द्या, परमेश्वर समजू नका. सर्वजण अवयव अथवा अंश आहेत, स्वतंत्र किंवा सर्वशक्तिमान नाहीत. गीतेमध्ये सुद्धा याच्याविषयी आपल्याला भगवान कृष्ण सांगतात. भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायातील 20 ते 23वा श्लोक पाहिला तर तिथे सांगितलंय की लहान बुद्धीचे लोक विविध देवतांची पूजा करतात, त्यांचे फळ तात्पुरते असते. 24व्या श्लोकात म्हणतात की म्हणजे मूर्ख लोक विचार करतात कृष्ण पूर्वी निराकार होते, परंतु प्रत्यक्षात ते काय नित्य सच्चिदानंद स्वरूप आहे. 19व्या श्लोकात सांगतात की खूप दुर्मिळ महात्मा असे जाणतो की कृष्णच सर्व कारणांचं मूळ आहे.
तर इथे आपल्यासाठी गृहकार्य आलंय बघा. ह्या श्लोकाचा आणि 7व्या अध्यायात भगवद्गीतेमध्ये जे काही कृष्ण सांगतात खूप जवळचा संबंध आहे. तर हे श्लोक अजून नीट समजण्यासाठी आपल्याला गृहकार्य हे करायचंय की आज झोपायला जायच्या अगोदर भगवद्गीतेतील 7व्या अध्यायाचे सर्व श्लोक, अनुवाद आणि तात्पर्य वाचून काढायचे. आणि जेव्हा आपण हे करू तेव्हा आपोआप निराकारवादाची खंडना होईल. भगवान पृथ्वीवर येतात तेव्हा मूर्ख लोक त्यांना सामान्य किंवा निराकार मानतात, परंतु श्री कृष्ण कधीच निराकार नाहीत. तेच नित्य परमपुरुष आहेत, सदैव दिव्य साकार स्वरूपात. स्वतः शंकराचार्य म्हणतात, नारायण पर व्यक्तात, की नारायण कृष्ण हे साकार भौतिक सृष्टींपलीकडील आहे. म्हणूनच देवता पूजक व निराकारवादी यांना अबुद्धय अर्थात मूर्ख म्हणतात. खरी ज्ञानप्राप्ती ही भक्तिपथावरच आहे. भूतलावर दिसणारी सर्व जबरदस्त शक्ती, राजस, नैसर्गिक किंवा देवतांची शक्ती या सर्व कृष्णाच्या अनंत सामर्थ्यांच्या अंश आहेत. कृष्णाशिवाय इतर कोणाचीही उपासना केल्यास तो भरकटलेला मार्ग आहे. जसं भगवद्गीतेमध्ये सांगितलं होतं 23व्या श्लोकात 7व्या अध्यायात की ज्यांची बुद्धी विकारांनी भ्रष्ट आहे ते देवतांची पूजा करतात आणि त्यांच्याकडील फळे तात्पुरती मिळतात. माझे भक्त मात्र सर्वोच्च ध्येय प्राप्त करतात. म्हणजेच काय, तर केवळ कृष्णात शरण गेल्यानंतर मूळ सामर्थ्य संपन्न आपण त्रिगुणांच्या भ्रमातून सुटका मिळवू शकतो. तर ह्या श्लोकातनं आपल्याला शिफारस काय मिळते की जो श्रीकृष्णाच्या शुद्ध भक्तीमध्ये लीन असतो तोच त्यांना सर्वाधिक प्रिय असतो. खरं ज्ञान म्हणजे भगवंतांच्या शक्ती आणि भगवंत स्वतः यात फरक ओळखणं व प्रत्यक्ष भगवंतांची भक्ती त्यांच्या विभूतींना किंवा अंशांना सर्वोच्च मानवणे. भक्तांसाठी काही दैनंदिन जीवनासाठी उपयुक्त अंमलबजावणी करण्यासारख्या काही गोष्टी इथे येतात. पहिली गोष्ट म्हणजे संपूर्ण सृष्टीचा हेतू समजून घेणं की जो दोन भागात आहे. जीवाला देव समजून किंवा भोग घेण्याची संधी देणं म्हणजे भोग वासना, आणि दुसरं म्हणजे त्याला दैवत ज्ञान व भगवंतांची सेवा पुन्हा करून देणं. आधुनिक शिक्षण आनंद घ्या हाच उद्देश हा भ्रम पसरवते. फक्त दररोज भागवत गीता प्रपंचांच्या श्रवण मनन केल्याने हा भ्रम जो आहे तो दूर होऊ शकतो.
खरं यज्ञ, दान, तप, साधने हीच आहेत, स्वतःसाठी नव्हे तर कृष्णाच्या सेवेसाठी, इच्छेसाठी, ज्याने आपली इच्छा शुद्ध होऊ शकते. प्रभुपाद कायम सांगायचे, सेवक होण्याची कीर्तीच सर्वात मोठी आहे, कारण श्रीकृष्ण सुद्धा आपल्या भक्तांच्या प्रेमाने नियंत्रित होतात. तर निष्कर्ष काय, की महाविष्णूची सृष्टी केवळ जीवांच्या सुधारणेसाठी करतात. या जगातील साऱ्या शक्ती ह्या केवळ श्रीकृष्णाच्या तेजाचा एक कण आहे. कोणतीही देवता, ऋषी अथवा शक्ती स्वतंत्र नाही. फक्त श्रीकृष्णाहून कोणीही सर्वोच्च नाही. जे आहेत ते केवळ आणि केवळ श्रीकृष्णच आहेत. जर आपण हे समजून त्यांच्या चरणामध्ये दृढ श्रद्धा ठेवली, त्यांच्या नामाचा जप केला, भक्तांच्या सेवेत राहिलो, तरच आपल्याला सृष्टीचं खरं प्रयोजन होईल व शाश्वत लोकात स्थान मिळेल. हीच कृपा व संधी भगवान सर्वांना देतात, जिथे आपली इच्छा स्वतंत्र आहे, पण घरी परतण्यासाठी सारे साधन साध्य सुद्धा ईश्वर देतात. त्यामुळे आपण कायम लक्षात ठेवूया, जो कृष्णाला जसा आहे तसा ओळखतो, शरण जातो, तोच सर्वात दुर्मिळ महान भक्त होतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. धन्यवाद.